राज्यामधील शेतकऱ्यांसाठी मान्सून पावसाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. बंगालच्या उपसागरामधील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. आज म्हणजे 10 तारखेला पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता असल्याने अतिदक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केलेला आहे. तसेच वायव्य बंगालच्या उपसागरामध्ये वादळी प्रणाली तयार झाली असून सोमवारी 9 तारखेला ही प्रणाली ओडिसाच्या पुरीपासून 50 किलोमीटर आग्नेयकडे, परदीपपासून 90 किलोमीटर नैऋत्येकडे, आंध्र प्रदेशच्या कलिंगपट्टणमपासून 160 किलोमीटर ईशान्येकडे तर पश्चिम बंगालच्या दिघापासून 260 किलोमीटर दक्षिणेकडे पाहायला मिळाली. वायव्येकडे सरकणारी ही वादळी प्रणाली सोमवारी सायंकाळी जमिनीवर येणार असून तिची तीव्रता ओसरत जाणार आहे आणि यामुळेच मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा काहीसा दक्षिणेकडे सरकला असून राजस्थानच्या बिकानेरपासून शिकार, खरुजालू, बिलासपूर, पुरी ते वादळी प्रणालीचे केंद्र ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला गेला आहे. उत्तर कर्नाटक ते केरळपर्यंत किनारपट्टीला समांतर हवेचा कमी दाबाचा पट्टा सध्या निवळला आहे. राज्याच्या कमाल तापमानामध्ये चढउतार कायम असून सोमवारी 10 तारखेला सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये नागपूर येथे उच्चांकी 33.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यामध्ये आली. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा देखील 28 ते 34 अंशाच्या दरम्यान पाहायला मिळाला. विदर्भासह कोकण, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी देखील कालपासून लावलेली आहे. तसेच आज म्हणजे 10 तारखेला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यामध्ये अति जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजे ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तसेच कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये जोरदार सरींचा इशारा म्हणजे येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. तर मग आज 10 तारखेला मंगळवारी पुढील 24 तासामध्ये राज्यामधील नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा म्हणजे ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये विजांसह पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर मग अशा प्रकारचा आजचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.